नमस्कार, मी अकिब पटेल स्वागत करतो तुमचं महाराष्ट्र प्राईम न्यूजमध्ये. आज मी आलोय धाराशिव शहरामध्ये. महायुतीचे उमेदवार अर्चना पाटील हे आज अर्ज भरणार आहेत. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज जिल्ह्यातून लोक आलेले आहेत, कार्यकर्ते आलेले आहेत. ते थेट त्यांच्याकडून काही आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव?
मंगल बाळूगवळी.
गाव?
मंगरूळ.
तालुका?
तुळजापूर.
तुळजापूर तालुक्यातले आहेत का? काय वाटतंय का आज वातावरण आहे? आज अर्चनाताई अर्ज भरणार आहेत, उमेदवारी अर्ज भरणार आहेत. काय ठरवलंय, काय ठरवून आला आज?
अर्चना ताईलाच आणायचंय.
महिला उमेदवार भेटले, काय वाटतंय बरं एक महिला खासदार?
खूपच आनंद वाटतोय सर. म्हणजे आमचं सगळे सुखदुःख जाणणारे आज अर्चना ताई आहे. आतापर्यंत आम्हाला साथ दिली, आम्ही इथून पण त्यांना साथ देणार.
अर्चनाताई पण याच्या आधी त्यांनी काम केलेत काय?
भरपूर भरपूर कामे केले. आज गरीबातल्या गरीबासोबत सुद्धा त्यांनी हाताला धरूनच गरीबाला सुद्धा वर चढवलंय आणि सगळ्या उद्योग व्यवसायाला महिलांना तरी खूपच असं प्रोत्साहन दिलंय.
काय काम केलेत?
गावागावात घराघरात येऊन आमच्यासोबत त्यांनी असं जी काय अडचणी असेल त्यांनी ते आमच्या समजून घेतले.
काय नाव?
स्वाती चित्तरंजन सरडे.
गाव?
मंगरूळ.
मंगळूर.
हो.
तालुका?
तालुका तुळजापूर.
तुळजापूर. काय आहे वातावरण कसं आहे? ताईंना, अर्चना ताईंना उमेदवारी भेटली, आज गावागावातून लोक आलेत, काय?
हो, खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे. ताईंनी महिलांसाठी भरपूर काम केलेलं आहे आतापर्यंत.
काय काम केलेत बरं ते सांगा ना जरा.
हिरकणी महोत्सव जो घेतला, ह्या ताई आमच्या मंगरूळमधून हिरकणी महोत्सवामध्ये सहभागी झाल्या होत्या. त्यांची बासुंदी इथं होती आणि किती कमाई, प्रॉफिट किती झालं ताई ह्यांना तुम्ही विचारू शकता. अशा बऱ्याचशा महिला होत्या. आम्ही स्वतः इथं येऊन बघितलेलं आहे की उमेदच्या मार्फत बायकांनी ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, शेंगा चटणी अशा पद्धतीनं जे काय बायकांमध्ये स्किल आहे ते बाहेर येण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी ताईंनी खूप जास्त मदत केली आहे. आम्ही स्वतः मंगळागौरीचा जो कार्यक्रम झाला, आता तुम्ही म्हणाल डान्स करून कुठे काही उमेदवारी मिळत असते का किंवा खासदार होत असतं का, पण एक बाई म्हणून बाईची जी काही अडचण आहे, जी काही वेदना आहे, फक्त डान्स घेतला, डान्स बघितला म्हणजे उमेदवार झाला किंवा निवडून आला असं होत नाही. बायकांमधलं स्किल, बायकांमध्ये आज जी काही खदखद आहे ती फक्त ताईंना माहिती आहे आणि त्या चांगल्या पद्धतीनं समजून घेतील असा आमचा विश्वास आहे. आणि मला वाटतं 100% महिलांचं मतदान ताईंना होणारच आहे आणि ताई खासदार म्हणून निवडून येणारच आहे.
यापूर्वी धाराशिव जिल्ह्याचे खासदार कल्पनाताई नरहिरे होऊन गेलेले आहेत. त्याच्यानंतर एक महिलेला आता संधी भेटते. काय वाटतंय वातावरण कसं आहे ताईसाठी? ताईनं काय म्हणजे सक्षम महिला सक्षमीकरणासाठी काही काम केले तुम्ही जसं म्हणतात, वातावरण कसं आहे एकूणच?
पॉझिटिव्ह आहे, खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि ताई निवडून येणार आहे जे आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आज आमच्या गावातल्या इतक्या महिला आलेल्या आहेत आणि आणखी पण 2 गाड्या येत आहेत सर, ते फक्त ताईंसाठीच येत आहेत.
काय नाव?
मी अंजली कल्याण बेताळे, माजी जिल्हा परिषद सदस्य.
गाव?
माझा सिंदफळ गट आहे, माझं गाव आपसिंग आहे आणि तुळजापूर.
तालुका? तुळजापूर.
आणि
आता एक उमेदवारी अर्ज भरणार आहेत अर्चनाताई पाटील उमेदवार. तुम्ही सगळ्या महिला आज आलेल्या आहेत, वातावरण तर एकदम सकारात्मक दिसतंय, सगळ्या महिला पूर्ण एकदम एनर्जी घेऊन आलेल्या दिसत आहेत. काय एकूणच काय वाटतंय बरं सगळं बघून?
अर्चनाताईच येणार हा आमचा आत्मविश्वास नव्हे, ठाम आत्मविश्वास आहे.
काय अर्चनाताईचं कार्याबद्दल काय सांगाल? त्यांचे काम काय काय आहेत, त्यांचे कार्य काय आहेत, त्याच्याबद्दल सांगा.
अर्चनाताईंनी घरातील प्रत्येक महिलांना बाहेर काढलेलं आहे. जी महिला घरात बसून स्वयंपाक करत होती ती आज माझ्यासोबत ह्या सगळ्या माता भगिनी आहेत माझ्यासोबतच्या, त्यांना सगळ्यांना हाताला काम दिलेलं आहे. त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्याचा विकास केलेला आहे.
नक्कीच ताईंना अशी तर संधी भेटलेली नाही एक लोकप्रतिनिधीची, पण त्यांनी जिल्हा परिषद उपाध्यक्ष होता किंवा त्यांनी लेडीज क्लबच्या माध्यमातून एक महिला सक्षमीकरणचं काम केलेलं आहे. पण आता जे उमेदवार आहेत ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चनाताई पाटील अशी लढत होणार आहे आणि यापूर्वी एक महिला खासदार होऊन गेलेल्या आहेत जिल्ह्याला, कल्पनाताई नरे, त्याच्यानंतर अर्चनाताईंना संधी भेटलेली आहे. काय वाटतंय, एक महिला उमेदवार आहे, काय वाटतंय महिलांसाठी एक महिला उमेदवार म्हणून?
महिलाच उमेदवार पाहिजे, कारण महिला ही सर्व बाजूनी सगळ्या याच्याने विचार करते की बाबा जसं घरामध्ये विचार करते की माझ्या संसाराला काय पाहिजे आहे, तसंच ती पण आमच्या अर्चनाताई आहेत, ते समजतात की महिलेचं दुःख काय असतं आणि ते महिलांना पुढं काढायचं कारण तेच आहे की बाबा कुठल्याही महिलेने घरात बसून कुजून न राहता त्यांनी पूर्ण ताकदीने काम करायला पाहिजे. प्रत्येक स्त्री घराच्या बाहेर पडली पाहिजे.
आम्हाला समजायला बाहेर काढून बचत गट तयार केला त्यांनी, आपले कामे द्यावे चांगले, आम्हाला पगारी वाटावे, हे करावे. आम्ही वृद्ध वय आता 50-60 वय, त्यांनी आमची समधी व्यवस्था करावी ही आमची अपेक्षा आहे.
काय कसं आहे वातावरण, कसं आहे बरं?
खूप छान आहे वातावरण.
हा.
अर्चनाताईच येणार हा आमचा आत्मविश्वास आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास.
काय वाटतंय बघून वातावरण? सगळे महिलांचा सहभाग जास्त दिसतोय, प्रत्येक गाडी महिलेचीच येते, काय काय कारण आहे बरं सगळं?
कारण असं आहे की अर्चनाताईनं जे महिलांसाठी केले ते महिलांना पूर्णपणे मान्य आहे, त्याच्यामुळे महिला येतात आणि अर्चनाताईला सपोर्ट देतात.
काय काय केलंय बरं अर्चनाताईंनी महिलांसाठी?
अर्चनाताईंना गट तयार केले, गट बायकांसाठी, गटाच्या माध्यमातून बायकांना व्यवसाय हे सुद्धा चालू करून दिलेला आहे, त्याच्यामुळे महिला अर्चनाताईंना सपोर्ट करणार.
गाव धाराशिवचेच आहेत का?
इथलं धाराशिव.
बर बर, काय आहे, कसं वाटतंय बरं ही लढत?
छान आहे, छान आहे. अर्चनाताईचं वातावरण छान आहे.
चांगले काम केलेत का बरं अर्चनाताईंनी?
हो हो, छान छान केलं, छान केलं.
काय नाव?
पल्लवी सचिन रोचकरी, तुळजापूर.
गाव? काय आहे, आज समजा एक महिला उमेदवार आज जिल्ह्याला उमेदवारी अर्ज भरणार आहे, ते महिला उमेदवार, काय वाटतंय अर्चनाताईच्या उमेदवारीला?
एका महिलाला चान्स दिल्याबद्दल आम्हाला खूपच अभिमान वाटतोय आणि महिला पुरुषांपेक्षा पण जास्त काहीतरी करून दाखवतील हे पहिल्यापासून म्हणत आहेत आणि इथून पुढेही करून दाखवू. आणि अर्चनाताईंना तर आमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे आणि ताई तितकं करून दाखवतील.
हां, मी मनीषा संदीप गंगणे, तुळजापूर.
काय नाव? गाव? तुळजापूर. काय अर्चनाताईंना उमेदवारी भेटलेली आहे, कसं आहे वातावरण, कसं आहे, काय वाटतं बघू?
अर्चनाताई जे आहेत त्या पहिल्यापासून राजकीय म्हणजे राजकीय वारसा असलेल्या आहेत. त्यांना सगळ्या प्रत्येक सामाजिक राजकीय सगळ्या विषयाचं ज्ञान आहे आणि त्यांनी प्रत्येक खेडोपाड्यात जाऊन प्रत्येक महिलांची काय समस्या आहे काय नाही ती सगळे परत त्यांना म्हणजे पूर्ण जाणीव आहे. त्याच्यामुळं त्यांनी म्हणजे त्या निवडून याव्यात ही आमची इच्छा आहे. आणि त्यांनी उस्मानाबादमध्ये पण हिरकणी महोत्सव हा खूप छान पद्धतीने ह्यावेळेस साजरा केला.
काय होता हिरकणी महोत्सव, काय होता बरं नेमकं?
हिरकणी महोत्सवमध्ये जे खेड्यापाड्यातले जे आहेत त्यांना त्यांनी रोजगार म्हणजे निर्माण करून दिला. हां, बचत गटा माध्यमातून त्यांनी असं म्हणजे रोजगार निर्मिती केली आणि म्हणजे त्यांना एक सक्षम बनवलं प्रत्येक महिलांना की तुम्ही या इथे, तुमचं काय आहे, तुमचं म्हणजे तुमच्यामध्ये कुठले कलागुण असतील ते तुम्ही तुमचा स्टॉल उभा करा आणि त्याच्यातून तुम्ही हे करा. तर असं त्यांनी खूप छान त्यांनी इथं हे केलं होतं हिरकणी महोत्सवामध्ये. मी स्वतः आलेले होते त्यावेळेस, ताई भेटल्या होत्या, मला खूप छान वाटलं होतं.
तुम्ही काय स्टॉल लावला होता का विजिटसाठी आला?
नाही, असंच विजिटसाठी आले होतो. हां, असे म्हणजे प्रत्येक उपक्रम ते करतात.
भेट देण्यासाठी.
हां,
आता एक यापूर्वी एक महिला खासदार होऊन गेल्या, माहिती तुम्हाला नाव त्यांचं?
महिला खासदार.
कल्पनाताई नरीरे म्हणून एक खासदार आहेत.
हां हां नाही म्हणजे
त्याच्यानंतर आता एक उमेदवारी भेटलेली आहे, महिलेला उमेदवारी भेटलेली आहे.
हां, महिलेला खूप
तर एक महिला खासदार होणार आहेत किंवा महिला खासदार महिलेला खासदारकीची उमेदवारी भेटलेली, काय वाटतंय बरं याची?
मग ह्याच्यासाठीच की फक्त महिलांनी का, कारण महिला जे असं असतात की त्या प्रत्येक समस्या जाणून घेऊ शकतात, महिलांची झाले किंवा पुरुषांची झाले किंवा कुठल्याही आणि त्यांचा कसं पहिल्यापासून म्हणजे प्रत्येक खेडोपाड्यात असा तळागाळापर्यंत त्यांचा संपर्क आहे ताईंचा. म्हणजे मी जसं मला कळतंय, माझं जसं इथे लग्न झाल्यापासून मी बघते की ताई प्रत्येक कार्यक्रमात असतात.
काय नाव?
अर्चना विनोद गंगणे, तुळजापूर.
गाव? उमेदवारी अर्ज भरणार आहेत आज अर्चनाताई पाटील, तुम्ही सर्वजण आज इथे आलात, काय एकूणच वातावरण कसं आहे बरं?
छान आहे वातावरण, अर्चना ताई येतील असं वाटतं.
काय कारण आहे बरं लोकांनी अर्चनाताईंना का मतदान करावं?
म्हणजे छोटे मोठे असे कामं केलेले आहेत त्यांनी आणि तेरणा हॉस्पिटल नवी मुंबई येथे तुळजापूर तालुक्यातले बरेच असे ऑपरेशन झालेले आहेत. बायपास 28,000 झालेले आहेत.
महिला सक्षमीकरणासाठी काय काम केलंय अर्चनाताईंनी?
बरेच केलेत की आणि बोला.
काय नाव?
अश्विनी शिंदे, ॲडव्होकेट अश्विनी शिंदे, तुळजापूर.
गाव? काय उमेदवारी भेटलेली, एक महिला उमेदवार आहे आज, आज त्यांचा उमेदवारी अर्ज भरणार आहे, काय वाटतंय एक महिला म्हणून काय भावना आहे?
हो, खूप आनंद वाटतो की एका महिलेला म्हणजे मोदी साहेबांनी पुरस्कृत केलेला आहे. अर्चनाताईच्या रूपाने एक स्त्री शक्ती येईलच, यात काही म्हणजे वाद नाही. आणि अर्चनाताईंनी भरपूर काम केलेले आहे महिलांसाठी. आता परवाच उस्मानाबाद येथे एक महिलांच्या उद्योगांना प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांनी इथं म्हणजे बरेच महिलांना बोलावले होते, त्यातून बऱ्याच महिलांना म्हणजे आर्थिक उत्पन्न मिळाले. तसेच हिरकणी महोत्सव, हिरकणी महोत्सवाच्या मार्फत महिलांना अनेक उद्योगाची माहिती मिळाली व त्यांना एक प्रेरणा मिळाली की आपणही काही करू शकतो.
एक हिरकणी महोत्सव काहीतरी काय?
अशा बरेच त्यांनी कार्य केलेले आहे, करत राहतात. मी बरेच दिवसापासून त्यांच्याबरोबर काम करत आहे आणि मला निश्चित वाटते की त्यांनी म्हणजे निवडून येतीलच. आणि आम्हाला
तुम्ही कोणत्या पक्षात सक्रिय आहेत सध्या?
मी सध्या BJPमध्येच आहे.
बीजेपी.
BJP आधी मी राष्ट्रवादी शहराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे तुळजापूरमध्ये आणि तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर काम करत आहे. त्यांच्या महिलांना ते बरेच गोष्टी म्हणजे महिलांची उन्नती प्रगती व्हावी यासाठी त्यांनी बरेच प्रयत्न करत आहेत आणि खासदार झाल्या तर आणखीन आम्हाला सुद्धा म्हणजे कुठल्या महिलांना प्रोत्साहन मिळेल असं मला वाटतं.
यापूर्वी एक महिला खासदार होऊन गेलेल्या आहेत, माहितीये का, कल्पनाताई नरहिरे.
हो.
त्याच्यानंतर आता अर्चनाताईंना उमेदवारी भेटली, तर काय वाटतंय?
नाही, खूप चांगली कामं होतील आणि त्या येतीलच.
तुळजापूरची माजी नगराध्यक्ष आहे संगीता कदम.
बरं.
अर्चनाताईने पूर्ण तुळजापूर तालुक्यात स्वतःच्या बड्डे दिवशी बाई ओ भारी ही सगळ्याला बाया चूल व मूल हायता म्हणून सगळ्याला पिक्चर दाखवला आणि सगळ्या बायांचे मत जाणून घेतले आणि प्रत्येक बाईला कसा संसार करायचा आणि कसं मार्गदर्शन करायचं असं अर्चनाताईनं केलेलं आहे. म्हणून अर्चनाताईला ही इलेक्शन सोपं जाणार आहे आणि अर्चनाताईच निवडून येणार आहे. एवढं सांगून मी माझे दोन शब्द पूर्ण करते.
अस्मिता शिवदास कांबळे.
लोकसभा निवडणूकचा अर्ज आज अर्चनाताई भरणार आहेत, तर काय वातावरण आहे पुन्हा?
आमच्या फिक्स खासदार फक्त अर्चनाताई होणार आणि आमच्या महायुतीच्या उमेदवार अर्चनाताईंना पाठिंबा देण्यासाठी इथं हजारोच्या संख्येने महिला उपस्थित झालेल्या आहेत आणि सगळ्यांना अर्चनाताईंना उमेदवारी मिळाली त्याबद्दल आनंद आहे. त्याचबरोबर त्या विजयी होणार याची खात्री पण आहे.
कल्पनाताई नरहिरे या एकदा महिला खासदार धाराशिव जिल्ह्यात होऊन गेल्यात, त्यानंतर अर्चनाताई पाटील यांना संधी मिळालेली आहे. काय वाटतंय एक महिला म्हणून काय भावना आहे?
आम्हाला खूप आनंद आहे त्याबद्दल, कारण हा धाराशिव जिल्हा हा महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. ही धाराशिवची नगरी ही धारासूर मर्दिनीची नगरी आहे. एका महिलेला हा सन्मान मिळालेला असा मी मानतो, त्यामुळे खूप आम्हाला आनंद आहे, एक अभिमान आहे आणि एका सुशिक्षित राजकारणाची समाजकारणाची जाण असलेल्या महिलेला उमेदवारी मिळालेली आहे आणि त्यामुळे महिलांच्या प्रश्नांना न्याय मिळणार आहे, सगळ्या सर्वसामान्यांच्या प्रश्नाला न्याय मिळणार आहे आणि आमच्या धाराशिवचा आवाज हा संसदेमध्ये गाजणार आहे अशी आम्हाला खात्री वाटते.